वैदिक धर्म संस्थान व दि आर्टऑफ लिव्हिंग धुळेतर्फे एक हजार वर्षानंतर धुळ्यात सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन, भाविकांना दर्शन घेण्याचे आवाहन. याबाबत वृत्त असे की वैदिक धर्म संस्थान व दि आर्टऑफ लिव्हिंग धुळेच्या वतीने मूळ सोमनाथ ज्योतिर्लिंग दर्शन व सत्संग सोहळा पार पार पडत असून अकराव्या शतकात इसवी सन एक हजार सव्वीसमध्ये क्रूर मोहम्मद गजनीने सोमनाथच्या पवित्र शिवलिंगाचे तुकडे केले. मंदिर नष्ट झाले, परंतु काही निष्ठावंत अग्निहोत्री पुजारींनी गुपचूप त्याचे काही अवशेष जपून ठेवले. जवळपास एक हजार वर्ष हे अवशेष गुप्त ठिकाणी सुरक्षित राहिले. भक्तांच्या श्रद्धेने जिवंत ठेवले गेले. कालांतराने नियतीच्या खेळाने हे अवशेष गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्यापर्यंत पोहोचले. काही संत म्हणतात, हा दैवी संकेत होता. प्राचीन अग्निहोत्री पुरोहितांच्या वंशजांनी गुरुदेवांना हे पवित्र अंश सुपूर्त केले. गुरुदेवांनी त्यांचे आध्यात्मिक महत्त्व ओळखून भक्तांसाठी महाशिवरात्रीच्या भव्य सोहळ्यात याचा लिंगाभिषेक केला. हेच शिवलिंग आपल्या कुलस्वामिनी एकविरा मातेच्या धुळे नगरीत, धुळे शहरात समस्त धुळेकरांना, भाविकांना दर्शनासाठी दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी समस्त धुळेकरांसाठी दिव्य अशा शिवलिंगाचे दर्शन मिळणार असून याचा लाभ सर्व धुळेकर नागरिक, भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. मूळ सोमनाथ ज्योतिर्लिंग दर्शनाचा लाभ धुळे शहरातील महाराणा अग्रसेन हॉल नदी किनारी साडेपाच ते साडेआठ दरम्यान धुळेकर नागरिकांना, भाविकांना मिळणार असून याचा लाभ घ्यावा असे आवाहन या ठिकाणी वैदिक धर्म संस्थान व दि आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने करण्यात आले आहे.